नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत ल सगळे लक्ष्मी कुंचन एक असू द्या किंवा बरेच असू द्या किंवा आपल्या घरातील असू द्या, तो सिद्ध कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मी आज भरपूर लक्ष्मी कुंचम सिद्ध करून घेणार आहे. त्याच्यासाठी मी इथे सगळ्यात महत्त्वाचे घेतलेले आहेत अगोदर धने आणि हे एक तांब्या भरून म्हणजे भरपूर असल्यामुळे एक तांब्या भरून घेतलेला आहे. दही, दूध, तूप, साखर, मध, पंचामृत घेतलेला आहे. त्याच्यानंतर लवंग घेतलेले आहेत आणि इथं कुंचममध्ये टाकण्या सगळी टाकण्यासाठी सगळं साहित्य घेतलेले आहेत. सिल्वर गोल्डनचे फुलं आहेत, लघु नारळ आहेत, गोमती चक्र आहेत, पिवळे आणि पांढऱ्या दोन्ही कवडे आहेत, कमळगट्ट्याचे मणी आहेत, लाल आणि पांढऱ्या गुंजा आहेत, दोन्ही मिक्स आहेत आणि हे दोन दिवे लावून घेतलेले आहेत. हळदी कुंकू आहे, अक्षदा आहेत, अष्टगंध आहे आणि भस्म आहे. इतकं साहित्य आपल्याला लागणार आहे. शिवाय पाणी लागणार आहे आणि आपल्याला अभिषेक घालण्यासाठी एखादे मोठं पात्रसुद्धा लागणार आहे. तर आता आपण सर्व कुंचमला अगोदर दही, दूध आणि म्हणजे जे पंचामृत आपण बनवलेलं आहे त्याच्याने आपल्याला सगळे कुंचम अगोदर अभिषेक करून घ्यायचे आहेत. आणि मी आज जास्त कुंचम असल्यामुळे देवघरामध्ये सुद्धा एवढे बसत नाहीत, तर अकरा अकरा कुंचम किंवा आठ कुंचम एखाद्या एक एक वेळेस करून ते साईडला काढून ठेवत आहे आणि त्याच्यानंतर बाकीचे एक अकरा किंवा आठ आठ अष्टलक्ष्मी असं स्वरूपामध्ये मी आठ आठची शक्यतो पूजा करून घेत आहे. कुंचमच्या खाली ठेवण्यासाठी मोठ्या कुंचमला मोठे डिश आणि छोट्या कुंचमला छोट्या डिश असे घेतलेला आहे. दिवा लावून घेतलेला आहे, तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्रसुद्धा टाकायचं आहे आणि गुलाबजलसुद्धा टाकायचं आहे. गुलाबजल जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या टाकू शकता. गुलाबाच्या पाकळ्या ह्या ओरिजिनल आणि छान असतात, याचा सुवास पण छान येत असतो. तर मी देवाऱ्यावर सुद्धा तुपाच्या आपलं स्व हां तुपाचा दिवा लावलेला आहे, गुलाबाच्या पाकळ्यांपासून बनवलेला, एकदम छान आणि मस्त त्याचा सुगंध असतो, दिवसभर दरवळत असतो घरामध्ये. तर हे बघा, अशा प्रकारे आता आपल्याला सगळ्या कुंचमचा अभिषेक करून घ्यायचा आहे. हिरण्यवर्णादी संस्कृती पंधरा पडा करताचार ऋषी त्यांना जाणा अनंत कर्दम इंदिरासूत चिखलित भावे याते नमोनिया.
देवादिकातिल्या दोन अग्निश्री नमितो तया अनुष्टुप् छंद या सूक्त नमो हे बीज श्री नमो नमो शक्ती सदा बीज ह्रीं जाणा क्लीम नमो क्लीम क्ली क्लीम जपू येते श्रीम ह्रीं क्लीम ओम होम मंत्र की घृतयुक्त देऊ पंधराची दिनी दिनी शुद्ध सत्व सतयोगी उत्तमे यज्ञ जो करी तया नोही पडावे हे सूक्त जे धन कामना. हरि ओम सुवर्णासारिखा रंग हिरवा शालू शोभतो गळा मोतीच्या माला चंद्रबिंब समा श्रीमुख देवी लक्ष्मी सुखी येई पूजा ही मम स्वीकारी अग्निदेवा तिला आणि आहुती स्वीकारी मुखी उपयुक्त मला लक्ष्मी देवाधी गोंधणे मला अश्व हत्ती रथ रत्ना दास दासी निवासी हा स्नेहाघोष निनादू दे अरिष त्रास होऊ दे बोलवितो तुला लक्ष्मी लाडका बाल मी तुझा. स्मित हास्य तुला शोभे झळाळी वासना तुझ्या तृप्ता तू तृप्तदात्री तू दया देई येई ग तू गृही पद्मी शोभे दिशे तुझी पद्मवर्णही शोभतो चंद्राने यशदात्री उज्ज्वल. त्रिलोक्य देवतांना तू पोषिशी सुख देऊनी तुझ मी नमितो लक्ष्मी शरणागती मी तुला. लक्ष्मी मम नाशी तू मागतो दान दे तया सूर्य तेज तुझे देवी तापशी दिग्जे असे तयाने शोभते वृक्ष बिल्व जो तुझला प्रिय फळे त्याची तुझ्या हाती जराशी नाशिती स्वय अज्ञान मालवी तेजी संकटे दुर्घटे महा स्वय येवो मला देवो कुबेर श्री कीर्ती चिमन चिन्मनी. राष्ट्रोत्कर्ष तसा साधी राष्ट्री या जन्म घेत मी महागाई निर्वी देवी नुरवी दैन्य नामही कीर्ती दे वाढवी सारे घरी गडगंज तू करी ईश्वरी सुंदरी नारशी आ लक्ष्मी तू क्षुधा तृषा चंचला तू दुर्दशा पुष्टा तू गजगामिनी सोबती स्वामिनी पंचभूताची येई मी तुझ अळवी मनीषा कामना सत्य लाभोत मजला सदा. गोधूमादिके अन्ने ऐसे श्री येशी अश्रोया मिळो माझ्या दयाद्री तू दया दानेही दे मला कर्दमा तू प्रजदे मज माझीच तू राहा श्रीदेवी ग्राही गेही तुला माझ्या वसो सदा. माता मालवी वरो पद्मे पद्ममालिनी मी नमी पर्जन्य वर्षवी स्निग्धन चिखलीत राही गृही मातेशी राहावी ग्रे गेही गुली कुली माझ्या वसो सदा. दया दयार्द पुष्करणी पुष्टे पिंगले पद्ममालिनी अग्निदेवतीला आणि जी चंद्रकादिजी उज्ज्वला वेद हाती सुवर्णाचा दंड धरिती करी हेममाला गळा शोभे शूर तेजेही ते फिके अग्निदेवतीला आणि बोलवी तिजला इथे उपयुक्त मला देवी दासदासी लाभू दे गोदवे अश्व लाभू दे रथ हत्ती तसे मला स्वातंत्र्य रामराज्याचे राष्ट्र संत राष्ट्र राष्ट्राशी लाभू दे शांती दृष्टीपुष्टी तशी पुष्टी सर्वांशी सुख लाभू दे. मोक्ष सर्वा मिळो ते विश्व ज्ञानयुक्त हो. शुद्ध स्वास्थ हे भक्त उद्योगी रतला सदा तयाने पडावे सुक्त जधन कामना तथास्तु. यति शुभम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर आता आपलं श्रीसूक्त अभिषेक करते वेळेस श्रीसूक्ताचं पठण झालेलं आहे. ज्यावेळेस आपण अभिषेक करतो, कुंचमला अभिषेक करतो किंवा कुठलेही स्त्री रूपातले देवीला अभिषेक करतो त्यावेळेस आपल्याला श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे कुंचमचे खाली जे डिश आहेत त्या डिशमध्ये अगोदरच मी स्वस्तिक काढून घेतलेले आहेत. स्वस्तिक काढून त्याच्यावरती आपल्याला कुंचम ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळदी कुंकू अगोदर व्हायचं आहे. हळदी कुंकाला सर्वात जास्त प्राधान्य दिले जाते. तर हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोड्या थोड्या अक्षदा त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत, जास्त टाकायच्या नाहीत, थोड्या थोड्या अक्षदा टाकायच्या आहेत. कारण नंतर आपल्याला जे धान्य भरायचं आहे ते सुद्धा आपल्याला तांदूळच भरायचे, त्यामुळे अक्षदाच्या रूपामध्ये आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याकडं जे गोमती चक्र, कवडी जे काही आहे ते सगळं इथं मी दाखवलेलं आहे. काय काय ह्याच्यामध्ये आपल्याला जे साहित्य टाकायचं आहे ते साहित्य मी तुम्हाला इथं टाकून दाखवत आहे. आणि जे तुम्हाला भेटणार आहे ते सर्व साहित्य ह्याच्यामध्ये आहे आणि काय काय भेटणार आहे साहित्य ते तुम्ही बघू शकता. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरतीच साऊथ साईडचे म्हणजे ज्या भागामध्ये या लक्ष्मी कुबेर कुंचनची सेवा केली जाते लाखो व्हिडिओ आहेत आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या चांदीचा उपयोग केलेला नाही, जास्त म्हणजे केलेला नाही. तर फक्त आपल्याला एक चांदीचा शिक्काच त्याच्यावरती ठेवायचा आहे. बऱ्याच कमेंट येतात चांदीच्या वस्तू आम्हाला परवडत नाहीत, तर ताईनो ऐक, तुम्ही नाही परवडत तर नका टाकू, कारण चा लाखो व्हिडिओ आहेत, तुम्ही ते बघू शकता. फक्त ते व्हिडिओ तेलुगूमध्ये आहेत, पण तुम्हाला साहित्य जरी काय काय घेतलं आहे तेच तरी कळल. फक्त दोन दोन वस्तू त्यांनी सगळ्या घेतलेल्या आहेत. चांदीचा फक्त एक कॉईन आहे, एक एक रुपयाचे कॉईन आहेत, पाच पाचचे कॉईन आहेत, कवडी आहे, गोमती चक्र आहे, लघु नारळ आहेत आणि गुंजे आहेत. बाकीचं त्यांनी कुठलंही सामान ह्याच्यामध्ये जास्त टाकलेलं नाही. आणि सगळं माहिती घेऊनच मी सुद्धा हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि माझ्या घरी जो कुबेर ग्ला कुंचम आहे तो सुद्धा मला तिकडूनच गिफ्टमध्ये आलेला आहे.
आणि त्याच्यामुळं मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवते. मी सगळी माहिती घेऊनच हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही जास्त खर्चा करत बसू नका आणि चांदीची वस्तू काही त्याच्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न करू नका. जास्त खर्चा करून आपल्याला देव प्रसन्न होत नसतात. तर आपण किती आपल्या अंतःकरणातून आपण मनोभावे पूजा करतो ह्याच्यामुळं आपल्याला देव प्रसन्न होतात. आपण पूर्ण कुंचम जर चांदीनं भरला आणि आपण मनातून जर पूजा केली नाही तर त्याचं फळ भेटत नाही. तुम्ही साधी भोळी पूजा करा आणि मनातून पूजा करा, श्रद्धेने पूजा करा. लक्ष्मी माता तुमच्याकडे नक्कीच येईल. लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये स्थायी वास करेल आणि त्यावेळेस तुम्हाला परवडेल अशा परिस्थिती, परवडेल अशा ह्याच्यामध्ये तुम्ही नंतर तुम्हाला काय घ्यायचं आहे ते तुम्ही घेऊ शकता. पण शक्यतो जास्त खर्चा करत बसू नका. एका ताईची कमेंट होती, ताई मी गळ्यातलं विकून मी ज सगळ्या चांदीच्या वस्तू आणि कुबेर कुंचम घेतलेला आहे, तर मी त्याच्यासाठी त्यांना काही बोललेले नाही आणि आत्तासुद्धा बोलणार नाही. तर असं कुठलंही तुम्ही टोकाचं पाऊल उचलू नये असं मला वाटतं. जे साधी भोळी पूजा आहे ती करायची आहे. तर हे असे आपल्याला उधळायचे फुलं म्हणजे ज्यावेळेस आपण पूजा पूर्ण करतो त्यावेळेस आपल्याला ह्याच्यावरती तांदूळ भरायचे आहेत ह्याच्यामध्ये. आणि तांदूळ भरल्याच्या नंतर आपल्याला पाच पाचचे कॉईन ठेवायचे आहेत. एक लक्ष्मीचा कॉईन ठेवायचा आहे, म्हणजे जो चांदीचा शिक्का आपण दीपोळीमध्ये घेतो तो घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ही फुलं साईडनं ठेवायची आहेत. अशा प्रकारे आपल्याला एकदम साधी भोळी पूजा करायची आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही ही पूजा करता त्यावेळेस तुम्हाला ओम लक्ष्मी देवी नमः, ओम लक्ष्मी देवी नमः, ओम महालक्ष्मी देवी नमः, तुम्हाला जो मंत्र जो मंत्र येत असेल तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. किंवा आपल्याला एकशे आठ धने त्याच्यामध्ये जी मी आता तुम्हाला सिद्ध करून देणार आहे ती एकशे आठ धने टाकत टाकत आपल्याला, कारण हा धनलक्ष्मी कुंचन आहे, धन आपल्याकडे आकर्षित होण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. आपल्या घरामध्ये घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न राहण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आपल्याला धनाचा उपयोग जास्त करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही एकशे आठ धने अगोदर मोजून घ्यायचे आहेत आणि दर पौर्णिमेला तुम्हाला हा हेच धने त्याच्यामध्ये डबल डबल टाकत राहायचे आहेत जोपर्यंत ते खराब होत नाही तोपर्यंत. ज्यावेळेस ते तुम्हाला वाटेल की आता ते खराब होत चालले त्यावेळेस तुम्ही ते भाजीमध्ये टाकून तुम्हाला ते खायचं आहे. फक्त भाजी आपली शाकाहारी असावी, शुद्ध शाकाहारी भाजीमध्ये तुम्हाला ती धने पावडर वाटून मिक्स करून टाकायची आहे, जेणेकरून ते सिद्ध झालेले धने तुमच्या सगळ्यांच्या पोटामध्ये जातील आणि तुम्हाला एक वेगळीच ऊर्जा आणि तुमच्या घरामध्ये एक सकारात्मकता सगळ्यांना बघायला मिळेल. घर शांत, प्रसन्न वातावरण तुमच्या घरामध्ये, आजारपण नावालाही तुमच्या घरामध्ये शिल्लक राहणार नाही.
दरिद्रता तुमच्या घरामध्ये कुठंही राहणार नाही, घरामध्ये पैशाची भरभराट होणार आहे. तर असे आपल्याला ही जे धने आहेत ते टाकायचे आहेत आणि धने टाकताना तुम्हाला जो मंत्र येत असेल तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा सुद्धा जर मंत्र तुम्ही म्हटलात तरी सुद्धा खूप प्रभावशाली हा मंत्र आहे. या मंत्राने माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होत असते. तर अशा प्रकारे आपल्याला एक एक धने त्याच्यामध्ये टाकत आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर प्रत्येक कुंचमच्या खाली आपल्याला डिश ठेवायची आहे. घरी तुम्ही ज्यावेळेस पूजा करता त्यावेळेस तुम्हाला डिश ठेवायची आहे आणि या ज्या डिश आहेत त्या मी तुम्हाला या कुंचमसोबतच देणार आहेत. तर त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी एक हळकुंड आणि दोन लवंग त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. ज्यावेळेस आपण तांदूळ भरतो त्याच्यामध्ये त्या त्याच्यानंतर आपल्याला दोन लवंग आणि एक हळकुंड टाकायचे आहे. हळद ही गुरुग्रह, आपला जो गुरुग्रह आहे तो मजबूत करते आणि श्रीहरी विष्णूंना हळद अत्यंत प्रिय आहे. त्याच्या आणि हळद ही सगळ्यात प्रभावशाली म्हणजे प्रत्येक कामामध्ये किंवा प्रत्येक उपायामध्ये हळदीचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग आपल्याला होत असतो. तर हळकुंड ही टाकायची आहे. हळदसुद्धा खूप चांगली मानली जाते. हळद आणि लवंग या दोन्ही लक्ष्मीला आपल्याकडं खेचण्याचं काम करत असतात. तर त्याच्यामुळे आपल्याला दोन लवंग आणि एक हळकुंड त्याच्यामध्ये टाकायची आहे. आणि त्याच्यानंतर बघा सगळ्यांची पूजा झालेली आहे, फुलं वाहून झालेली आहेत. प्रत्येक कुंचम पुढं एक एक दिवा मी प्रज्वलित केलेला आहे. मी माझ्या घरामध्ये सिद्ध करते का नाही करते ही कोणी बघत नाही, पण हा जो दिवा आहे हा साक्षीदार असतो, कारण आपली पूजा देवापर्यंत पोहोचण्याचं कामसुद्धा दिवाच करत असतो. तर मी अग्निदेवाला साक्षी ठेवून या कुंचमची सेवा केलेली आहे. आणि प्रत्येक कुंचम पुढं हा दिवा आहे, म्हणजे प्रत्येक कसं आपल्या घरी एका दोघी तिघी दोन तीन जरी बायका आल्या तर आपण प्रत्येकाला वेगळे वेगळंच करत असतो. प्रत्येकामध्ये एकच जर समजा आपण ओटी भरत असेल तर आपण प्रत्येकीला वेगळं वेगळं ब्लाऊज पीस घालत असतो. पाच चौघी पाच जणीमध्ये एकच ब्लाऊज पीस देत नसतोच. त्याचप्रमाणे सगळ्यांमध्ये एकच दिवा लावला तर ती कुठली पूजा कशी झाली हे कसं कळणार. त्याच्यामुळं प्रत्येक कुंचमच्या पुढं आपल्याला वेगळा वेगळा म्हणजे प्रत्येकाच्या पुढं दिवा लावायचा आहे, प्रत्येकाला हार घालायचे आहेत. माझ्याकडं गुलाबाची फुलं नव्हती काल, म्हणजे भेटलेच नव्हते, खूप गर्दी, त्याच्यामुळं मी सगळ्यांसाठी मोगऱ्याचे गजरे आणलेले आहेत. आणि नैवेद्य मी संध्याकाळी सगळ्यांना एकदाच दाखवणार आहे. आता नैवेद्य फक्त थोडा केलेला आहे, म्हणजे शिऱ्याचा केलेला आहे आपल्या स्वामी समर्थांसाठी आणि घरच्या लक्ष्मी मातेसाठी. तर या सगळ्यांसाठी मला वेगळा नैवेद्य आणायचा आहे आणि तो नैवेद्य दाखवायचा आहे. तर मी आता फक्त सगळी सेवा करून घेते आहे.
आणि असं सगळी सेवा झाल्यानंतर मग आपल्याला एक एक धने त्याच्यामध्ये एकशे आठ धने अगोदर दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला एकशे आठ धने एक एक हातामध्ये घेऊन ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी देव्यै नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला एकशे आठ धने व्हायचे आहेत. हे धने जर तुम्ही खरंच ह्याच्यामध्ये वाहिले असे हा मंत्र म्हणून तर तुमच्या घरामध्ये एक महिन्याच्या आत तुम्हाला चांगला रिझल्ट बघायला मिळेल. तुमची कसलीही आर्थिक अडचण असेल तर ती तुमची संपणार आहे. तुमचं कुठलंही काम असू द्या त्याच्यामध्ये तुम्हाला यश नक्कीच येणार आहे. तर हे बघा खालीसुद्धा मी काही कुंचम आपलं अभिषेक करून ठेवलेले आहेत. आता हे झाल्यानंतर ह्याला साईडला काढून ठेवते आणि परत त्याच्या पुढं किंवा तिथेच आपल्याला परत हे सिद्ध करून घ्यायचे आहेत. तर मंत्र तुम्हाला लक्षात आलेला असेल. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी देव्यै नमः या मंत्राचा जप करत किंवा ओम श्री महालक्ष्मी देवाय नमः, ओम श्री महालक्ष्मी देवी देव्यै नमः किंवा तुम्हाला जो मंत्र येत असेल तो मंत्र म्हणत किंवा श्री सूक्त म्हणत श्री सूक्ताचं पठण करत तुम्हाला असे आपल्याला कुंचम सिद्ध करायचं आहे. तुमच्या घरामध्ये जरी केला तर अशा प्रकारे तुम्हाला सिद्ध करायचं आहे. श्री सूक्ताचं पठण करा किंवा एखादा मंत्र म्हणा, म्हणत म्हणतच तुम्हाला हे, हे सगळं करायचं आहे. तर मी तुम्हाला सगळी माहिती मला वाटते दिलेली आहे. जर काही नसेल माहिती तर तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करा, मी तुम्हाला सगळी माहिती दे देत जाईन. पण दुसरं तुम्ही तुमच्या घरामधील तुमच्या गळ्यामधील कुठलेही दागदागिने विकून किंवा घरातील वस्तू विकून तुम्ही कुठलंही पुढचं टोकाचं पाऊल उचलू नये, ह्यामुळं लक्ष्मी माता प्रसन्न होणार नाही. तर तुम्ही तुमच्यावरती उलटं नाराज होईल, कारण तुमच्या गळ्यातील सोनं ही लक्ष्मीच आहे. ती जर तुम्ही सोनाराला कुणालाही जर विकली तर तुम्ही तुमच्या घरची लक्ष्मी विकल्यासारखं होतं आणि ते तुमच्यावर नाराज होते आणि तुम्हाला त्याचं काहीही फळ मिळणार नाही. आपण एवढ्या देवींच्या फोटो मूर्त्या बघतो, फोटोमध्ये कुठल्या तरी चांदीच्या वस्तू त्यांच्या पुढ्यात आहेत का? साधं सगळं आपल्याला साधं दिसतं, तर आपल्याला सुद्धा आपल्या साध्या पद्धतीने देवीची पूजा करायची आहे आणि आपल्या घरामध्ये त्यांना जागा द्यायची आहे. तुम्ही श्रद्धेने साधी भोळी पूजा श्रद्धेने केलीत, मनातून केलीत तर तुमच्यावर देवी माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते. आणि तुम्ही भरपूर असा आरास केला आहे, भरपूर सजावट केली आहे आणि पूजाच जर मनातून नाही केली तर त्याचा उपयोग होणार नाही. तर हे बघा दिवा गुलाबाच्या पाकळ्या मी पूर्णपणे मिक्सरमध्ये काढून अशा प्रकारे तुपाचा दिवा बनवलेला, तुपाच्या वाती बनवलेल्या आहेत. छान वास येतो आणि असा कलरसुद्धा येतो. तर आपल्याला घरी तुपाच्या वाती बनवायच्या, सुगंधित बनवायच्या असतील तर मोगऱ्याच्या फुलाचा सुद्धा आपण वापर करू शकता आणि गुलाबाच्या फुलाचा सुद्धा आपण वापर करू शकतो. आणि अशा प्रकारे आपल्या घरातील आपली पूजा आपण आपल्या हाताने बनवलेल्या वस्तूंनी जर केली तर लवकर आपले जे देव आहेत ते प्रसन्न होतात. कारण आपण शुद्ध मनाने, आपण खूप मनातून जे बी काही करतो ते खूप मनातून करत असतो. जे बाहेरून वस्तू घेतलेल्या असतात म्हणजे त्या कशा बनवलेल्या असतात, कुणी बनवलेल्या असतात ते आपल्याला माहिती नसतं आणि त्याचं पुण्य किंवा त्याचं फळ आपल्याला भेटण्यापेक्षा आपल्याला त्याचं पाप लागत असतं आणि त्याचा आपल्याला पुढं कष्ट भो म्हणजे सोसावे लागतात किंवा काहीतरी आपल्याला विपरीत घडत असतं किंवा ते सेवेचं आपल्याला फळ मिळत नसतं. नंतर बघा, ज्यावेळेस मी पूजा केली आपल्या घरातील म्हणजे सगळे कुंचमची पूजा केली, पूजा झाल्यानंतर ज्यावेळी मला आरती करायची बाकी होती त्यावेळेस आपल्या घरी हे बघा कोल्हापूरची महालक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आलेले आहेत. खूप छान वाटलं, खूप भरून आलं आणि तो व्हिडिओ मी तुम्हाला उद्या पाठवते.
दुर्गे तू दुर्गा तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा.
तर असंही आपल्याला सगळं झाल्यानंतर आपल्या देवीची आरतीसुद्धा करून घ्यायची आहे.
वारी वारी जन्म मरणाची वारी, मी पडलो अवघात.
श्री स्वामी